वाडा नगरपंचायतीत शोभेच्या पुतळ्यात भ्रष्टाचाराचा आरोप. वाडा नगरपंचायत क्षेत्रात उभारण्यात आलेल्या शोभेच्या पुतळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार व भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप समाजसेवक योगेश वाघ यांनी केला आहे. त्यांनी सांगितले की पुतळे उभारण्याच्या कामामध्ये योग्य दर्जा राखण्यात आलेला नाही. पुतळ्यासाठी करण्यात आलेले फाउंडेशन नीट बसवण्यात आलेले नसल्याने पुतळ्याची मजबूती व सुरक्षितता धोक्यात आली आहे. या संपूर्ण कामामध्ये मनमानी व अनियमितता झाल्याचेही वाघ यांनी निदर्शनास आणून दिले. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करून या कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. नागरिकात देखील या कामाबाबत नाराजीचे वातावरण असून शासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
योगेशजी, आपण आता वाडा नगरपंचायतची तक्रार करताय तसं मी ऐकलं आणि त्या दिवशी आपण एक व्हिडिओ बनवला. त्या संदर्भात आपण आता अजून काय बोलू इच्छिता?
काय ना, आमच्या वाड्याला भरपूर निधी आला आहे. DPDCतून निधी येतो आणि कामं काही असे ठेकेदार बोगस कामं करतायत का. आताच मी एक पुतळ्याची आमच्या सिद्धेश्वर नदीवर पुतळे लावलेत, त्याची व्हिडिओ टाकली होती सोशल मीडियाला. खाली कमकुवत आहे, सगळ्या भरावावर पुतळे उभे केलेले आहेत आणि अनावरण करण्याची घाई, जी आमच्या मुख्याधिकाऱ्यांची अनावरण करण्याची घाई होती. आता DPDCचा निधी असतो, बोर्ड वेगळ्याच नावाचे लागतात. हाही माझा एक प्रश्न होता, तिथे मी बोललो, जे काय बोलायचं होतं व्हिडिओमध्ये आहे, ती व्हिडिओ पण मी तुम्हाला देईन. आणि त्याचं भरपूर कामं आमच्या भागात झालेली आहेत, रस्ते, गटारी. तुम्ही स्वतः येऊन पाहणी कराल. मला तर म्हणणं आहे तर कधीतरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावं, म्हणजे नगर प्रशासनाच्या साहेबांनी किंवा कलेक्टर मॅडमनी कधी वाड्याचा फेरफटका करावा का रस्ते कसे झालेत. सिद्धेश्वरी रस्ता एकदा फिरून यावा. आमच्या वाड्यातील सिद्धेश्वरी रस्ता अख्खा कॉन्क्रिटीकरण फाटलेला आहे. त्यांची बिलं अदा केली जातात. आजपर्यंत आमच्या वाड्यातला एकही ठेकेदार ब्लॅकलिस्ट केलेला नाही. हा म्हणजे पालघर जिल्ह्यातला एक मोठा प्रश्न आहे. आमची नगरपंचायत किती उच्च रेटनी काम केलेलं आहे, म्हणजे कामं एवढी आलीत, करोड रुपयाची कामं झालीत, पण एकही ठेकेदार ब्लॅकलिस्ट नाही. त्याचं कारण काय? याच्यावर आशीर्वाद कोणाचा? हाच मोठा प्रश्न आहे. आमच्यासारखे असे काही कार्यकर्ते तक्रारी करत असतात, पण त्या तक्रारी केराच्या टोपलीत पडलेल्या असतात.